हे प्रशासन कधीही कुठल्याही कायद्यामध्ये अंमलबजावणी न केल्यास त्याच्यावर कुणाची जबाबदारी आणि त्याला काय शिक्षा आहे याच्यावर कधीही बोलत नाही. तशा प्रकारचा कायदा कधी येऊ दिला जात नाही.
ट्रॅफिकची, सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेची समस्या ही सोडवायची असेल तर आपल्याला पुढे कसं जाता येईल?
आताचा जो प्रश्न आहे तो महाकाय असा प्रश्न होणार आहे पुढच्या दहा पंधरा वर्षातच, कारण इतका मोठा एफ एस आय अनलॉक झालेला आहे. त्यामुळे हे रस्ते तुमचे दोन तीन चार तास तुमचे जॅम लागणार आहेत.
वाहतूक व्यवस्था सुधारत याच्यासाठी नाही की राजकीय व्यवस्थेलाही सुधारू द्यायची नाही.
की आपल्या स्किल इंडियाचं स्टेटस काय आहे ते तुम्हाला तुम्ही जास्त चांगल्या प्रकारे सांगू शकाल मला वाटतं.
स्किल इंडियाचं स्टेटस तुम्हाला पुणे शहरापासून एक पंधरा किलोमीटर गेल्यावर दिसेल.
खरंच महाराष्ट्र शासन एक ट्रिलियनची इकॉनॉमी दोन हजार अठ्ठावीस पर्यंत होईल का?
की खरा लोकांना एक trillion, three point five trillion किंवा जगाची जी अर्थव्यवस्था आहे ते एकशे सहा ट्रिलियन हे असं खूप मोठं वाटतं.